नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कुणाल कामरा विरोधात शिवसेना महिला आघाडी आक्रमक. कुणाल कामरा जिथे भेटेल तिथे तुडवू. उपनेत्या विजया पोटे. कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करणारे गाणं ट्विट केल्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. राज्यभरात कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आंदोलन छेडले आहे.
आज कल्याण पूर्व काटेमानिवली परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा यांचा निषेध नोंदवला. यावेळी कुणाल कामरा यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आले. आंदोलनादरम्यान कुणाल कामरा याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, जर तो महाराष्ट्रात आला तर त्याला जिथे भेटेल तिथे तुडवू असा इशारा शिवसेना उपनेत्या विजया पोटे यांनी दिला. त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शिंतोडे उडवण्यासाठी कामरा याला संजय राऊत यांनी पुढे केले आहे. विधानसभेत चाललेले कामकाज विचलित करण्यासाठी याला पुढे केले गेले आहे. गेली अडीच वर्षे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी चांगली कामे केली आहेत. त्यांनी केलेली विकास कामे पाहता जनतेने त्यांना निवडून दिले असल्याची प्रतिक्रिया विजया पोटे यांनी दिली.
देव माणूस आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध हा कुणाल कामरा काहीतरी बोलतो आणि त्याला साथी देणारे उबाठाचे संजय राऊत आणि उबाठाचे नेते आहेत. हा फोटो बघा, हे त्याचं फोटोवरून दिसतंय का याला कोणी साथ दिलेली आहे, कारण त्यांना दिसत नाही. अडीच वर्ष हे घरात बसून काम केलं, परंतु अडीच वर्षात एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि युतीच्या नेत्यांनी जे काम केलं हे त्यांना पाहवत नाही. आता कधी कुठंतरी लक्ष विचलित करायचं, त्यांच्यावर जी केस आहे त्या केसचं विचलित करण्यासाठी ते कुणाल कुणाल कामराला पुढे आणले आणि हे काहीतरी हे दाखवत आहेत का आम्ही काहीतरी करतोय आणि हे होतंय. परंतु अडीच वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे काम केलंय, जे मुंबई विकास केला महाराष्ट्राचा, सगळ्या ह्या लाडक्या भगिनी लाडक्या भगिनींनी त्यांना मतं देऊन विधानसभेत एवढं मोठं मताधिक्य दिलं, ऐंशी पैकी साठ जागा जिंकल्या, युतीने दोनशे अठरा जागा जिंकल्या आणि हे त्यांना पाहवत नाही. आणि म्हणून हे असे कुणाल कुमार कुणाल कामरासारखे हे भडव्यांना पुढे करतात आणि हे पाठीमागे मजा बघतायत. बाकी काय नाही, हे घडून आणलेलं कृत्य आहे. आम्ही त्यांचा खूप निषेध करतो, त्यांचाही करतो, महिला आघाडीचा करतो आणि हा भडवा संजय राऊतचा सुद्धा आम्ही हे करतो.
महिला आघाडी हा आणि कुणाल कामरेचा निषेध करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.